शिळ्या अन्नपदार्थाचा असा करा उपयोग. बऱ्याचदा शिळे अन्न आपण टाकून देतो, पण त्या शिळ्या अन्नपदार्थाचा झाडांसाठी खूप चांगल्या पद्धतीने वापर करता येतो. रोज उरलेले शिळे पदार्थ जर आपण झाडांना घातले तर त्यातून झाडांना भरपूर प्रमाणात पोषण मिळते. नियमितपणे हा उपाय केला तर झाडं एवढे छान बहरून येतील की विकतचे खत आणून घालायची गरजच पडणार नाही. ते पदार्थ नेमके कोणते आणि कसे घालावे ते आपण पाहूयात. यातला सगळ्यात पहिला पदार्थ म्हणजे वरण. अनेकदा रात्री किचनमध्ये डाळ म्हणजेच वरण शिल्लक राहिलेले असते. बऱ्याचदा उरलेलं वरण आपण टाकून देतो. आता इथून पुढं हे वरण झाडांना घालत जा. यासाठी एक वाटी वरण असेल तर ते साधारण दहा वाट्या पाण्यामध्ये मिक्स करा आणि थोडे थोडे करून ते पाणी झाडांना घाला. ताक खूप आंबट झालं तर ते पिलं जात नाही, असं ताकही झाडांना घालू शकता. एक ग्लास ताक अर्धी बादली पाण्यात मिसळा आणि ते पाणी झाडांना थोडं थोडं घाला. शिळा भात देखील झाडांसाठी चांगला असतो. भात उरला असेल तर भातात थोडं पाणी घाला आणि मिक्सरमधून त्याची अगदी बारीक पातळ प्युरी करून घ्या. एक वाटी भाताची प्युरी असेल तर ती दहा ते पंधरा वाट्या पाणी घेऊन त्यात मिक्स करा आणि ते पाणी झाडांना घाला. बऱ्याचदा बटाटा, भाज्या, डाळ, तांदूळ धुतल्यानंतरचं पाणी आपण फेकून देतो किंवा डाळ, तांदूळ, कडधान्य भिजत घातलेलं पाणी टाकून देतो. तसे न करता हे पाणी झाडांच्या वाढीसाठी खूप चांगले ठरते. कांदा कापल्यावर त्याची सालं फेकून दिली जातात, तसेच केळी देखील सोलून खाल्ली जाते. तेव्हा कांदा आणि केळीच्या सालीचा झाडांच्या खतनिर्मितीसाठी उपयोग होऊ शकतो. त्यासाठी कांदा आणि केळीची सालं पाण्यात भिजत ठेवा. आठ ते दहा तासांनी पाणी काढून टाकून झाडांना आवश्यक असतील तितके घाला. त्यातून झाडांना नायट्रोजन, पोटॅशियम, फॉस्फरस मिळते. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.